नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ते म्हणजे राशीचक्रातल्या आठव्या मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृश्चिक राशीच्या जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपण नेहमी सांगतो तसंच चंद्र राशी जन्मराशीनुसार असणार आहे आपल्या. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा महादशा यानुसार अनुभवायला मिळेल आणि मिळते हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला जाणवतात, अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं अतिशय सुंदर असं नियोजन, लक्ष ठेवू शकता महिन्यातल्या घडामोडींवरती. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे एक ते एकतीस जुलै. तसेच या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या राशीला कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी, हा व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, याही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. ते महत्त्वपूर्ण आणि माहितीचे व्हिडिओ आहेत, आपल्याला त्याचा अवश्य उपयोग होऊ शकतो, पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया हा जुलै महिना आपल्या वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहेत, कसे असणार आहेत ग्रहयोग, काय घ्यायची काळजी आणि कुठे आपल्याला करायचं आहे स्वतःला वेगवान. या महिन्यामध्ये आपल्या कुंडलीचा स्वामीग्रह मंगळ ग्रह अठ्ठावीस जुलैपर्यंत कुंडलीच्या कर्मस्थानातून दशमस्थानातून गोचर भ्रमण करत असणार आहे, ज्यामुळे आपण करत असलेल्या कार्याची गती अजून चांगली वाढवायला मदत मिळेल, किंबहुना ती वाढेल सुद्धा. आणि यामुळेच नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना हा महिना विशेष अनुकूल आणि शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तर व्यावसायिक मंडळींना शुक्र ग्रहाची साथ कुंडलीच्या सातव्याच घरातून सव्वीस जुलैपर्यंत अत्यंत शुभ फलदायी राहणार आहे आणि म्हणूनच आर्थिकदृष्ट्या हा महिना व्यावसायिकांना लाभाचा राहील आणि नोकरदारांना सुद्धा, आणि दैनंदिन आर्थिक उत्पन्न वाढायलाही मदत होईल. उद्योग व्यवसायासाठी नवीन गुंतवणूक, भांडवल यासाठी आर्थिक मदत योग्य वेळेमध्ये मिळण्यासाठी प्रयत्न जर आपण करताय तर त्याला यश सुद्धा चांगलं मिळेल. व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी जाहिरात, नवीन प्रॉडक्टची ओळख करून घेण्यासाठी अवश्य प्रयत्नशील राहू शकता. आपल्या लाभस्थानाचा स्वामीग्रह बुध संपूर्ण महिन्यासाठी भाग्यस्थानामध्ये राहणार आहे, ज्याचा लाभ जुन्या अडकलेल्या आर्थिक व्यवहाराला चालना देण्यासाठी अतिशय उत्तम रीतीने होऊ शकतो. तर आपल्या कार्याचा व व्यवसायाचा विस्तार करण्याच्या योजना या महिन्यामध्ये अवश्य आपण अंमलामध्ये आणू शकता, त्याचं व्यवस्थित प्रॉपर नियोजन करून. जाहिरात तंत्राचा वापर करून विविध माध्यमातून जर आपण करताय तर व्यवसाय वृद्धीचा लाभ अजून चांगला पदरात पडेल.
सोळा जुलैनंतर भाग्यस्थानामध्ये येणारा रविग्रह पद, प्रतिष्ठा, नावलौकिक मिळवून द्यायला मदतगार ठरतो आहे. त्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी ही उत्तम वेळ असणार आहे. संधीचा अवश्य आपण लाभ घ्या. राजकीय, सरकारी वरिष्ठ अधिकारी, अधिकारी वर्ग यांच्या नवीन ओळखी या काळात होतील. शिवाय आपल्या कार्याच्या वृद्धीसाठी त्यांचं मार्गदर्शन, सहकार्य उत्तम लाभेल. वडिलोपार्जित व्यवसाय, कार्यक्षेत्र यामध्ये उत्तम संधी या काळात निर्माण होताना दिसते आहे. कुटुंबातील वडीलधारी मंडळींचा आशीर्वाद, सहकार्य उत्तम मिळेल. आणि म्हणूनच ज्यांना आपल्या वडिलोपार्जित कार्यक्षेत्रात व्यवसायात पदार्पण करण्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी या महिन्यामध्ये हा निर्णय अगदी सामोपचाराने घ्यायला हरकत नाही. ज्यांचा संबंध जमीन जुमला, बांधकाम, शेतीकाम, प्लॉटिंग, रस्त्याची कामं, लक्झरी प्रॉडक्टची विक्री, महागड्या वस्तू, दागदागिने, महागडी वस्त्र, cold drinks, ice cream parlour, beauty parlour, interior designing, fashion designing, graphic designing, कलाक्षेत्र, नाटक, cinema, photography, event management, finance, machinery, power, petroleum पदार्थांची खरेदी विक्री अशा क्षेत्राशी जोडलेला आहे. अशा व्यावसायिक व नोकरदार मंडळींना हा महिना विशेष लाभ मिळवून द्यायला आणि त्या कार्यातली वृद्धी करायला खूप सुंदर मदत करतो आहे. त्यामुळे अवश्य त्या संधीवर लक्ष ठेवा, योग्य नियोजन करून अवश्य हा लाभ पदरात पाडा. तर जी मंडळी आधीपासूनच या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे त्यांना आपल्या कामाचा वेग वाढवायला सुंदर संधी हा महिना देत आहे. अर्थात राशीला आठवा गुरु आहे, त्यामुळे परिणाम मात्र मिळायला थोडा संयम ठेवावा लागेल. असं सर्व शुभ परिणाम असले तरी महिन्याचा पहिला पंधरवडा थोडं रागावर नियंत्रण ठेवा असं सांगणार आहे. कायद्याच्या संदर्भात काळजी घ्यावी लागेल व स्वतःच्या आरोग्यावर लक्ष ठेवावं लागेल, कारण रविग्रह सोळा जुलैपर्यंत कुंडलीच्या आठव्या अशा काहीशा अशुभ घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. तर शेवटचा आठवडा खर्चावर नियंत्रण ठेवा असं सांगणार आहे. विवाह इच्छुक मंडळींना हा महिना शुक्राच्या आधिपत्याखाली शुभ राहील. मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी मात्र विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी योग्य जाणकार ज्योतिषांचा किंवा गुरुजींचा सल्ला अवश्य घ्या, कारण राशीला आठवा गुरु आहे, त्यामुळे काही नियम पाळावे लागतात. विद्यार्थ्यांना आळस मात्र कमी करावा लागेल व या महिन्यामध्ये परीक्षा देणार असल्यास मेहनत फार घ्यावी लागणार आहे. नुकताच राशी बदल होऊन चतुर्थ स्थानामध्ये आलेला राहू आणि कर्मस्थानामध्ये आलेला केतू कामाच्या संदर्भात, प्रॉपर्टी संदर्भात काहीशा चिंता मात्र वाढवेल, तेव्हा काळजी घ्या. शक्यतो गुप्त शत्रूंच्या हालचालीवरती लक्ष ठेवा, बेसावध राहू नका. आरोग्याचा विचार करता ब्लड प्रेशर, हृदयविकार असलेल्या मंडळींना हा महिना थोडा जास्त काळजी घ्या असं सांगणार आहे. दगदग आणि मानसिक ताणतणाव यापासून लांब राहण्याचा प्रयत्न अवश्य करा. मंडळी, आपल्याला सुद्धा अशा प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन अचूक पद्धतीने करून घ्यायचं असेल आमच्याकडून तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या.
आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही हे मार्गदर्शन सहज आपल्या घर बसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर जो आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा गुंतवणुकीसाठी जर या महिन्याचा विचार केला तर आपल्या राशीला power, auto, electronic, I T, I T, infra, petrochemical, steel, engineering हे सेक्टर विशेष फायदा द्यायला मदत करतील. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन आपण गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ आणि शुभ असा असणार आहे. मात्र घाईघाईने कुठलेच निर्णय इंट्राडे ट्रेडिंगमध्ये घेऊ नका. तर म्हणजे ही होती या जुलै महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनिक राशीफळ अगदी एक ते एकतीस जुलै. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अजून सूक्ष्म पद्धतीने कळायला, सावध राहायला, कार्य करायला मदत करते. महिन्याचे पहिले तीन दिवस एक, दोन, तीन जुलै महत्त्वाच्या कामाची सुरुवात करण्यासाठी उत्तम दिवस. नोकरीमध्ये बदल, नवीन नोकरीचे प्रयत्न यांची सुरुवात करण्यासाठी अनुकूल आणि उत्तम प्रतिसाद देणारे दिवस राहतील. मित्रपरिवार, वडीलधारी मंडळी आणि कामाच्या ठिकाणी असलेले आपले वरिष्ठ अधिकारी वर्ग यांचं सहकार्य, मार्गदर्शन सुद्धा चांगलं राहील. कार्याला भाग्याची साथ सुद्धा उत्तम राहील. पुढचे तीन दिवस चार, पाच, सहा जुलै हे दिवस मात्र आरोग्य आणि खर्च या संदर्भात थोड्या तक्रारी वाढवतील. काळजी घ्या. अनावश्यक खर्च टाळायचे असतील तर अनावश्यक खरेदी टाळा. एखाद्या लांबचा प्रवास या दिवसात संभवतो, अर्थात तो करायला हरकत नाही. आरोग्याची काळजी घ्या. सात ते तेरा जुलै पुढचे सात दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करू शकता. स्वतःवर काम करण्यासाठी शुभ दिवस. जवळपासचे प्रवास कामानिमित्त करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. भावंडांची साथ या काळात उत्तम राहील. कुटुंब व स्वतःसाठी काही महत्त्वाचे आर्थिक निर्णय घ्यायचे असतील अवश्य घ्या. कार्याचा गुणगौरव, पदप्रतिष्ठा, मानसन्मान यासाठी हे दिवस अनुकूलता वाढवणारे आहेत. चौदा पंधरा जुलै थोडी चिंता वाढेल. घरासाठी वेळ काढा. घरासाठी महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करायची असेल तर ही वेळ चांगली राहील. वाहन, घर, जमीन जुमला याच्यातले काही निर्णय घ्यायचे असतील, प्रत्यक्ष खरेदी विक्री करायची असेल, पाहणी करायची असेल, शोध घ्यायचा असेल तर या दिवसांमध्ये अवश्य आपण बाहेर पडू शकता. सोळा सतरा जुलै आनंद देणारे, वाढवणारे दिवस. तसेच विद्याभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यू यासाठी अनुकूल दिवस, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी शुभ.
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंगसाठी गुंतवणूकदारांसाठी शुभ दिवस. अठरा एकोणीस जुलै आपल्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या. धावपळ, दगदग थोडी कमी करा. विरोधकांवरती लक्ष ठेवायला विसरू नका. कार्यातला सावधपणा वाढवा. हाताखाली काम करणाऱ्या लोकांना जरा सांभाळून घ्यावं लागेल, सांभाळून घ्या. वीस एकवीस जुलै कागदपत्रांची कामं, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अत्यंत सुंदर दिवस. व्यावसायिक तसेच वैवाहिक विषयातले निर्णय या काळात घेणं फायद्याचं राहील. बावीस तेवीस जुलै वादावादीपासून थोडं लांब राहा, टाळा. या दिवसात कुठल्याही प्रकारचे निर्णय घ्यायचे असतील तर काळजीपूर्वक घ्या आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. चोवीस ते एकतीस जुलै महिन्यातले शेवटचे सलग आठ दिवस महत्त्वाची कामं हातात घेणं, नोकरी संदर्भातले निर्णय घेणं, कार्याला या काळात भाग्याची साथ आणि वडीलधारी मंडळींची साथ सुंदर मिळणार आहे. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी जर काही विचार करत असाल तर हे दिवस शुभ राहतील. काही चांगल्या बातम्यासुद्धा कानावर येतील. तर मंडळी, ही झाली या जुलै महिन्यातल्या दैनंदिन राशीफळाची आपल्या राशीसाठीची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणती करायची उपासना. तर या महिन्यामध्ये आपल्याला गणेशाची उपासना वाढवायची. यासाठी रोज गणेशाचा मंत्र ओम गं गणपतये नमः एक माळ अवश्य पठण करा. तर गणपती अथर्व शीर्ष, संकटनाशक गणपती स्तोत्र याचं जेवढं जास्तीत जास्त महिन्याभरात प्रत्येक दिवसाला पठण करता येईल ते अवश्य करा. म्हणजे ही होती आपल्या वृश्चिक राशीची या जुलै महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलीत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आम्ही नेहमीच ही जाहिरात करत असतो. आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ म्हणजे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी बरीचशी यंत्रसुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर ऑर्डर बुक करा. मंडळी, चातुर्मास सुरू होतोय. चातुर्मास म्हणजे धर्मकार्य, विविध प्रकारची धर्म अधिष्ठानं.
मंत्र स्तोत्र यांचा उच्चार. आणि म्हणूनच ही दोन पुस्तकं सप्तशती गुरुचरित्रसार आणि चैतन्य लहरी ही जर आपण अवश्य मागवाच. परंतु आता आम्ही आपल्या भेटीसाठी घेऊन आलेलो हे अत्यंत सुंदर असं नवीन पुस्तक, ते म्हणजे श्री अष्टोत्तर शतनामावली. अष्टोत्तर म्हणजे एकशे आठ नामसंकलन. यामध्ये सत्तावीस देवदेवतांची नावं, एकशे आठ नावं आम्ही संकलित केलेली आहे. अतिशय सुंदर आणि आपल्याकडे असायलाच पाहिजे किंवा धर्मकार्याच्या निमित्ताने भेट देण्यासाठी अतिशय उत्तम पुस्तक. या पुस्तकाला आपल्याला मागवायचं असेल भारतात कुठेही तर एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता अष्टोत्तर शतनामावली. तर मंडळी, अशी होती वृश्चिक राशीसाठीची या जुलै महिन्याची माहिती. हा जुलै महिना आपल्याला सुखसमृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. आणि हो, आपल्यासुद्धा वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढवायची असेल तर हे धूप दीप पात्र पितळेचं मागवायला विसरू नका. याची सुद्धा माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण जाणून घेऊ शकता. तर असा हा महिना आपल्याला आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.